10 Kabaddi, 9 Kabaddi, 8 Kabaddi, 7 Kabaddi, 6 Kabaddi, 5 Kabaddi, 4 Kabaddi, 3 Kabaddi. Game on, line drawn, खेल Kabaddi. तो आइए फिर से एक बार स्वागत करते हैं. एक तरफ है लांजा तो एक तरफ अंबेवाड़ी राजापुर. हाई वोल्टेज का मुकाबला, जो जीतेगा वो होगा सिकंदर, जो हारेगा वो होगा घर के अंदर. पहिला टच केल्याचा दावा केला जातोय. सिंगल पॉइंट या ठिकाणी दिला जातोय. अनुभवाचं भंडार असलेला खेळाडू आंबेवाडी संघाचा बेंचवर जावं लागतंय. खूप अनुभव आहे या खेळाडूकडे, परंतु मात्र टच पॉइंट आउट केले जात आहे. यावेळा जर्सी नंबर 7 चा खेळाडू चढाई करताना दिसतोय, परंतु संयम ठेवले जाते लांजा संघाकडून. त्याच थोडीस रेड ही या ठिकाणी संयम दाखवले. रेड मध्ये सुद्धा पुन्हा एकदा लांजा संघाचा जर्सी नंबर 2 असलेला खेळाडू दाखल होतोय. आंबेवाडीचा कोर्ट मध्ये बॅक किक लावण्याचा प्रयत्न कॉर्नर वरती, परंतु यश काय साधत नाही. यावेळेला मात्र पुन्हा कॉर्नरवर जाऊन आउट केले जाते, टिपले जाते कॉर्नरवरच्या खेळाडूला.
होय होय होय. होय होय.
रेडरशिप सिंगल पॉइंट मिळतोय आंबेवाडी राजापूरला.
हा, सकाळी करतो. हा हा, ठीक आहे.
लांजा खेरवशी लांजा संघाला पुन्हा एकदा आंबेवाडी संघासाठी इथे मात्र पाय फसतोय, सरकतोय पाय कोर्टवरती, त्याचा फायदा होतो मात्र खिरवशी लांजा संघाला. आणि अजून एक पॉइंट जातो लांजा संघाच्या खात्यामध्ये. थोडीशी खराब सुरुवात मानावी लागेल आपल्याला आंबेवाडी संघाकडून, परंतु आंबेवाडी संघ महारत आहे कमबॅक करण्यामध्ये. कुठल्याही वेळेला या ठिकाणी कायापालट होऊ शकतो या सामन्यामध्ये. ही ताकद आहे आंबेवाडी खेळाडूंच्या मनगटामध्ये, क्षमता आहे, परंतु संयम तुम्हाला हरवून चालणार नाही. विश्वास ठेवावा लागेल, प्रत्येक खेळाडूला आत्मविश्वास ठेवावा लागणार आहे आपल्यावरती. जर्सी नंबर 7 चा खेळाडू पुन्हा दाखल होतो या ठिकाणी. टच पॉइंट करण्याचा प्रयत्न, बोनसचा इथे प्रयत्न, डो टचचाही प्रयत्न केला होता बोनस घेता घेता, परंतु यश प्राप्त झाले का? पंचांची खूणच सांगून जाईल आणि पुन्हा घेरलं जातंय.
शाबाश शाबाश शाबाश, अरे शाबाश.
आंबेवाडी संघ थोडासा फिका दिसतोय. होम ग्राउंड आहे हे आंबेवाडीचं, तरी सुद्धा थोडस फिका दिसतोय या लांजा संघासमोर आंबेवाडी संघाचा. पहिला टच मारला होता आंबेवाडी संघाचा, तो तिथे मागे पडतो, पुन्हा चूक, पुन्हा गलती होताना
लावले लावले बादशाह
ऑल आउट होतोय आंबेवाडी संघ, परंतु कमबॅक करावं लागेल आंबेवाडी संघाला, हार मानून चालणार नाही. आणि अनुभवाचा भंडार आंबेवाडी संघाचा दाखल होतोय पुन्हा एकदा लांजा संघाचा कोर्टमध्ये. याच खेळाडूवरती दारोमदार आहे आंबेवाडी संघाचा. आणि मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की राजापूरचं वादळ म्हणून ओळखलं जातं या खेळाडूला आणि एक पॉइंट देऊन जातोय आंबेवाडी संघाला. इथून मात्र सुरुवात करावी लागणार आहे आंबेवाडी संघाला. जर्सी नंबर 2 यावेळेला पकडलं जातंय आंबेवाडी संघाकडून. बघते जनता सारी, पंढरीची वारी, आमची तुमची यारी, चाय बटर बिस्किट फरसान खारी, आमचा आंबेवाडी संघ लय भारी लय भारी लय भारी. आता मात्र सुरुवात करताना दिसतोय आंबेवाडी संघ. सुरेख सुरुवात मानावी लागेल. पुन्हा एकदा जर्सी नंबर
8 मधी
लांजा संघाकडून या ठिकाणी कोर्टवरती येताना दिसतोय खेळाडू रेड करण्यासाठी रेडर. सुरेख सुरुवात आता मानावी लागेल या ठिकाणी आंबेवाडी राजापूर संघाकडून. कमबॅक करताना दिसत आहेत आंबेवाडी संघाचे खेळाडू, कारण आंबेवाडीचं होम ग्राउंड आहे हे. त्या स्पर्धेमध्ये इथे एक पॉइंट पुन्हा टिपला जातोय जर्सी नंबर 11 कडून आणि लांजा संघाच्या खात्यामध्ये जाईल एक पॉइंट.
शाबाश शाबाश शाबाश, बादशाह रे तू.
जर्सी नंबर 7 पुन्हा एकदा रेड करण्यासाठी इथे do touch करण्याचा प्रयत्न होता. बोनस ही ऑन आहे. या ठिकाणी 6 खेळाडू आहेत आणि ते मात्र मल्टी पॉइंट रेड असणार आहे आंबेवाडी संघाची, परंतु एकच पॉइंट दिला जातो पंचांकडून. आंबेवाडी खात्यामध्ये एक पॉइंट मिळेल. आता मात्र कुठेतरी कमबॅक करतात आंबेवाडी संघाचा. पहिलाच या ठिकाणी खराब सुरुवात झाली होती, परंतु त्यातून मात्र सावरतोय आंबेवाडी संघ. यावेळेला पुन्हा एकदा लांजा संघाचा रेडर रीड करण्यासाठी उंच धाकड असा रेडर आहे. शरीर दृष्टी चांगली आहे या खेळाडूची, परंतु इथे मात्र मल्टी पॉइंटची आता असणार आहे रेड. पुन्हा संकट आहे आंबेवाडी संघावरती. पहिल्यापासून थोडीशी घाई होती आंबेवाडी संघाची आणि सुपर रेड पाहायला मिळते आपल्याला लांजा संघाची. 3 पॉइंट मिळत आहेत. सुपर रेड टाकतोय लांजे संघाचा खेळाडू. पूर्णच्या पूर्ण संघ आहे कोर्टवरती लांजा संघाचा. बोनस ही या ठिकाणी घेऊ शकतोय खेळाडू, परंतु बोनस घेताना बाहेर बसलेला खेळाडू आत येऊ शकत नाही. फक्त एक पॉइंट मिळू शकतोय तुम्हाला, हा नियम आहे कबड्डीचा. पुन्हा एकदा जर्सी नंबर 2
तीन पण मजा.
मागाशी 3 मिनिटं.
जर्सी नंबर 2 चा खेळाडू पुन्हा एकदा धी टाकट असा खेळाडू दाखल होतोय मैदानाच्या आतमध्ये. आंबेवाडी संघाचे 4 खेळाडू फक्त शिल्लक. मला वाटतं कुठेतरी टाळ्या कमी पडतायत प्रेक्षकांचा. आंबेवाडी संघाचं थोडासा हौसला बुलंद करायचा आहे टाळ्यांच्या गजरात आंबेवाडी संघाचा. पुन्हा एकदा रेडर दाखल होतोय आंबेवाडी संघाचा. थोडस मागे पडताना दिसतोय, परंतु कधीही काहीही कायापालट होऊ शकतोय या सामन्याचं. रेडर पुन्हा एकदा चतुरता दाखवतोय आपल्या संघासाठी, परंतु एम्प्टी रेड टाकण्याचा निर्णय असेल रेडरचा, कारण खेळाडू आहेत फक्त शिल्लक 4 आंबेवाडी संघाच्या कोर्टमध्ये. पुन्हा जर्सी नंबर 11 होतोय दाखल. जर्सी नंबर 11 आणि जर्सी नंबर 2 हे मात्र धुरा सांभाळत आहेत लांजा संघाची. चांगलं रेड मध्ये काम करतायत आपल्या लांजा संघासाठी. तो जर्सी नंबर 11 असलेला खेळाडू पुन्हा सज्ज झाला आहे आंबेवाडी राजापूर संघाच्या कोर्टमध्ये. कॉर्नरवर टेकण्याचा प्रयत्न होतो वारंवार, परंतु जास्त रिस्क घेत नाही आहे खेळाडू आत जाण्याची.
धनो आपल्याला बोला, ह्याला बोलवला ह्यो.
थर्ड रेड, सायरनचा आवाज, third raid do or die raid. तिसरी रेड आहे, एम्प्टी रेड टाकली तर आउट होईल, परंतु बोनस जर घेतला तरी जीवनदान राहू शकतोय खेळाडू. एक टच पॉइंट किंवा बोनस आणावं लागेल ते खेळाडूला, अन्यथा बेंचवर जावं लागणार आहे रेडरला जर या रेड मध्ये पॉइंट नाही मिळाला तर. आणि इथे मात्र घेरलं जात आहे. सिंगल पॉइंट मिळेल लांजा संघाला. पुन्हा थर्ड रेड आहे, jersey number 2 super tackle on आहे. पॉइंट घ्यावा लागेल, पकडला तर 2 पॉइंट मिळतील. 2 पॉइंट मिळत आहेत आंबेवाडी संघाला.
संपला.
आउट होतोय आंबेवाडी संघ.
हे काय रेडर आउट.
छातीवर आपटला तो.
एवढ्या वेळ
सुपर टॅकल पाहायला मिळाला असतं, परंतु थोडीशी ताकद कमी मिळते आंबेवाडी.
छातीवर आपटला तो. आता मी पण एकी राहील संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
उलट उड्या मारे.
हो, Kabaddi खेळ तुम्ही घड्याळ बघित राहा फक्त.
महेश बंडे पुन्हा अनुभवाचं भंडार असलेला रेडर दाखल होतोय.
हा पॉईंट आता झालेला आहे.
एवढा वेळ राहता
3 विकेट गेले आहे. आउट नाही आहे,
घड्याळ बघित राहा पंच.
आउट नाही हा.
हा, तू राहा, एक मिनिटा संपली नाही, तू राहा अजून. मग आता का बोलता? मिनिटा संपली कुठे आहे?
सेफ रेडर अजून एक पॉइंट मिळेल
मिनिटा संपली लवकर.
लांजा संघाला. इथे कमबॅक करावं लागणार आहे आंबेवाडी संघाचा.
उगा तरी बोंबा. मिनिटा संपली कुठे आहे?
अजूनही हातातून वेळ निघून गेलेला नाही आहे आंबेवाडी संघाचा, परंतु काहीतरी वेगळा चमत्कार करावा लागेल इथे आंबेवाडी संघाला.
पंच शिटी मारून मोकळे झाले कसे आता?
मग काही मिनिटं संपली नव्हती तरी
पुन्हा एकदा लांजा संघाचा रेडर वेळ वाया घालवताना दिसतोय, कारण लांजा संघाला माहित आहे की आपला वर्चस्व आहे
सगळ्या नियम सारखा.
राहुल तू काय
या
आता मिनिटं संपली नव्हती,
सांगतो?
सामन्यामध्ये, त्यामुळे वेळ वाया घालवला जातोय.
पंचांना भजी मिळाले.
पुन्हा एकदा आंबेवाडी संघाचा रेडर मैदानाच्या आतमध्ये होतोय दाखल. जर्सी नंबर 7 असलेला खेळाडू महेश बंडबे या ठिकाणी प्रत्येक वेळेला बेंचवर जाताना दिसतोय आणि तीच महागात पडते आहे आंबेवाडी संघाला, कारण राजापूर तालुका नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महेश बंडबे यांचं नाव कोरलेलं आहे आपलं.
तिकडे पकडला की लगेच विशाल वाटते.
आणि यावेळेला मात्र मल्टी पॉइंटची रेड असेल का? पंचांचा इशारा आल्यानंतरच समजेल. 2 पॉइंट मिळत आहेत आंबेवाडीला. महेश बंडबे पुन्हा पावलं पडतायत महेश बंडबेची कोर्टवरती. महेश बंडबेला थांबावं लागेल कोर्टवरती जर काहीतरी करायचं असेल या सामन्यामध्ये तर, कारण महेश बंडबे आउट झाल्यानंतर पूर्णपणे दबाव देताना दिसतोय संघ. यावेळेला पुन्हा चूक, वारंवार चूक होताना दिसतोय आपल्याला आंबेवाडी संघाकडून. कुठेतरी घाई जास्त होताना दिसतोय आपल्याला आंबेवाडी संघाची. जर्सी नंबर 7 पुन्हा एकदा आपल्या खांद्यावरती भार घेतलेला आहे. जर्सी नंबर 7 हा आंबेवाडीचा रेडरने टच लाईन केले या ठिकाणी. रनिंग हँडचा प्रयत्न केला जातोय जर्सी नंबर 7 कडून, यश लागत नाही आहे हाती आणि यावेळेला मात्र चूक केली जाते आणि एक पॉईंट मिळेल पुन्हा एकदा आंबेवाडी संघाला.
मित्र राजापूर दोन्ही संघाने तयार राहायचे.
दे सुधीर असला तुझे खिशात.
नाही, पाकिट टाकून दिलं नव्हतं ना.
अरे हा काढू शकत नाही, तुला माहिती आहे कसा कुठे आहे तो. जोड तोंड टाकाय काय
काय सरकार काय
अजय बोंडे यांनी जर सुपर रेड टाकली तर आमचे सन्माननीय अध्यक्ष साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं रोख रक्कम बक्षीस देण्यात येईल या ठिकाणी.
गोड जेवण परत नको बाबा.
जर सुपर रेड टाकली तर, मगाशी टाकली होती परंतु जर आता सुपर रेड टाकली तर 500 रुपये देण्यात येतील
गोड
रेडरला. लांजा संघाचा पुन्हा एकदा जर्सी नंबर 11 असलेला रेडर दाखल होतोय राजापूर आंबेवाडी कोर्टमध्ये.
उद्या आला की सांगतो तुला.
वारंवार गलती आणि हीच चूक मागायत पडते राजापूर संघाला.
आपे मेला उगाच घाई करता.
आत्मविश्वास जो आहे हा पूर्ण हरवलेला आहे राजापूर संघाने. जर्सी नंबर 7 पुन्हा एकदा फक्त आंबेवाडी संघाकडून एकच खेळाडू मेहनत करताना दिसतोय, तो म्हणजे जर्सी नंबर 7. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा या खेळाडूसाठी. आपला संघ खूप मागे आहे तरी सुद्धा जिद्द सोडत नाही आहे जर्सी नंबर 7 असलेला खेळाडू आणि वारंवार मात्र मेहनत करताना दिसतो. यावेळेला मात्र पुन्हा एकदा चूक आणि ही महाचूक होईल का आंबेवाडी संघासाठी? मल्टी पॉइंटची रेड असणार आहे.
चार चार तर मिळेल.
3 पॉइंट सुपर रेड पुन्हा दिसते होताना.
महेश बंडबे पुन्हा एकदा आंबेवाडी संघाकडून डोटच करण्याचा प्रयत्न होतोय महेश बंडबे याच्याकडून.
गेला नाही पंच, दिसला नाही.
यावेळेला मात्र वेगळ्या शैलीची रेड दाखवली जाते महेश बंडबे याच्याकडून. सुपर रेड पडली तर 500 रुपये लागू होतील.
बोनस दिसत नाही, डोळे फुटलं ते तो बा अंगठा करतो उठला तो.
मेले बघा
काय तसं रे चांगलं
महेश बंडबे सुपर टॅकल आहे. महेश बंडबे जे कॉर्नर वरती दिसत आहेत ते या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. एक वेळ होती महेश बंडबेचं नाव राजापूर तालुक्यात नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फेमस झालं होतं या Kabaddi क्षेत्रामध्ये, परंतु आज फक्त या सामन्याची नाही तर या पूर्ण स्पर्धेची जबाबदारी आहे महेश बंडबेच्या खांद्यावरती आणि त्याचा थोडासा दबाव आहे का असाही प्रश्न
हा बोनस कसला मारतो देत नाही पंच.
यांच्या दोन टीम आहेत वाटतं.
पडला इथे आम्हाला. जर्सी नंबर 7 पुन्हा एकदा लांजा संघाच्या कोर्टमध्ये होतो दाखल.
आंबेवाडीच्या दोन टीम आहेत.
रोटेज बोनस करण्याचा प्रयत्न होता जर्सी नंबर 7चा.
हा पंचा दिसला काय बघ आधी.
आंबेवाडी संघ थोडासा मागे आहे परंतु या ठिकाणी पुन्हा फसवलं जातंय जर्सी नंबर 7 असलेल्या खेळाडूला आणि फक्त 2 खेळाडू आहेत शिल्लक.
बोनस एवढ्या कुठं आत येऊन मारला आणि बोनस नाही म्हणता पंचा बोनस की काय बोका
पकडलं तर सुपर टॅकेल आणि दोन्ही खेळाडू बाद झाले तर पुन्हा ऑल आउटचं संकट असणार आहे आंबेवाडी संघावरती. जर्सी नंबर 11 इथे उचललं जाईल का जर्सी
पाचलवाली पण चांगली.
किती आत येऊन मारला.
नंबर 11ला? महेश बंडबे अनुभवाचं भंडार कॉर्नर वरती आणि इथे मात्र पकडलं जातंय. जोरदार पुन्हा टाळ्या. महेश बंडबे कडून पकडलं जातंय आणि महेश बंडबे मात्र सांगतोय की शांत बसलेल्या वाघांना दुबड्या समजू नका, फाडून टाकू तुम्हाला, नादाला आमच्या लागू नका, नादाला आमच्या लागू नका.
आता पंचा सिटी वाजव
तोच महेश बंडबे पुन्हा एकदा होतोय दाखल. खूप दबाव आहे महेश बंडबेच्या खांद्यावरती या स्पर्धेचा, या सामन्याचा. पुन्हा सुपर टॅकल ऑन असणार आहे आंबेवाडीसाठी. पकडलं तर पुन्हा 2 पॉईंट इथे मिळतील. शाहरुख खान बीट करण्याचा प्रयत्न, थोडीशी घाई महेश बंडबेकडून 1 पॉईंट इथे मिळेल लांजा संघाला.
परत आला ना.
आंबेवाडी संघाचा रेडर पुन्हा होतोय दाखल. या ठिकाणी हुलबाजी केली आहे डिफेंडिंग करून. डिफेंड थोडस घातक आहे या ठिकाणी लांजा संघाचा पकडलं जातंय.
आता लगेच सृष्टी कशी वाजली?
अजून एक पॉइंट मिळेल लांजा संघाला.
ए हरी,
मिनिटात लगेच सिटी कशी वाजवतात.
फक्त एक खेळाडू आहे शिल्लक
एक नंबर.
तू जाल 2 तासात.
मगाशी एवढी नाही वाजली. ए हरी, आरामात ये.
आता सिटी वाजायला लागली.
आंबेवाडी राजापूर संघाचा. पॉइंट फक्त मोफत दिला जातोय लांजा संघाला आणि पुन्हा ऑल आउट होतोय संघ आंबेवाडी.
चल झालं ते.
टाइम आउट घेतला.
ते तंबाखू आहे.
झाला.
रेड साठी पुन्हा आंबेवाडीचा संघ ऑल आउट झाल्यानंतर पुन्हा सर्व संघ दाखल होतोय मैदानात, परंतु अजून एक यातला खेळाडू पुन्हा होईल कमी. आंबेवाडी संघाचा 6 खेळाडू फक्त आहेत उपलब्ध कोर्टवरती.
मला तुला टूब दे बघ.
यावेळेला जर्सी नंबर 10 ज्याला आत्ताच घेतलाय, जर्सी नंबर 9 ला बाहेर पाठवून जर्सी नंबर 10 ला घेतला आहे लांजा संघाने. आल्या आल्या मात्र नौका रेडर दिसतो रेडवरती आणि त्याला मात्र इथे उचललं जातंय. नवीन रेडर आला होता परंतु त्याला मात्र पॅच वरती पाठवलं जातंय.
अजून 10 सेकंद होते, गेला असता आपण जरा.
शेवटची 5 मिनिटं शिल्लक आहेत सामना संपण्यासाठी. आंबेवाडी संघ खूप मागे पडताना दिसतोय आपल्याला या सामन्यामध्ये. लांजा संघ वर्चस्व दाखवतोय या सामन्यामध्ये आंबेवाडी संघासमोर.
बोंद्रेच पाठवूया थांब.
जर्सी नंबर 10 या वेळेला मात्र एक पॉइंट घेण्यामध्ये यश प्राप्त करतोय आणि सिंगल पॉइंट मिळेल तो
धर.
लांजा संघाला.
बोंद्रेच पाठवूया.
आंबेवाडी संघाचा रेडर पुन्हा एकदा छोटासा रेडर दाखल झालाय आंबेवाडी संघाकडून रेड करण्यासाठी लांजा संघाच्या कोर्टमध्ये.
बंडास पाठवतो जरा वेळान.
यावेळेला मात्र इथे उचललं जात आहे, पकडलं जात आहे, कॉर्नर वरती फसवलं जात आहे रेडरला. 4 मिनिटांचा खेळ आहे शिल्लक हा सामना संपण्यासाठी. आंबेवाडी आणि लांजा अशी झुंज चालू आहे या सामन्यामध्ये लांजा संघाकडून, कारण खूप पॉइंट आघाडी आहे लांजा संघाची. जर्सी नंबर 3 लांजा संघ 35 आणि आंबेवाडी फक्त 10 पॉइंट आहेत. 34-10, अजून एक पॉइंट प्लस होईल लांजा संघाच्या खात्यामध्ये. टाइम आउट घेतला जातोय लांजा संघाकडून. अजून एक नौका खेळाडू कोर्टवरती उतरला जातोय.
हॅलो, विनायक सावंत सर यांनी कृपया क्रीडा मंचावर यायचं. विनायक सावंत.
नौका खेळाडू अजून एक लांजा संघाकडून दाखल केला जातोय कोर्टवरती आंबेवाडीच्या कोर्टमध्ये. 3 खेळाडू पुन्हा आहे, सुपर टॅकल ऑन आहे आंबेवाडी संघाने जर रेडरला पकडलं तर 2 पॉईंट मिळतील, परंतु एमटी रेड टाकण्याचा निर्णय आहे प्रत्येक रेडरचा लांजा संघाकडून.
होय, हा बरोबर.
टाइम आउट घेत
आपण तिथं मॅच संपल्याशिवाय जातोच कुठे?
12-35, लांजा संघाचे 35 आहेत. त्यावेळेला मात्र
जरा वाचला.
हा, आता काय उपयोग काय?
रेडर अजून एक आउट होईल आंबेवाडी संघाचा.
10:35, 10:36 झाले.
हॅलो, यानंतरचा होणार सामना दिवेंद्र विजय चिपळूण वर्सेस वायुपुत्र राजापूर.
तापो मारतो ना. काय
दोन्ही संघांनी
हा
संघांनी तयार राहायचंय. थर्ड अँड फायनल कॉल. सामना संपता क्षणी दोन्ही संघांनी मैदानात यायचंय.
हॅलो
चालू सामना संपल्यानंतर दोन्ही संघांनी मैदानात यायचंय.
कोण तो पण मग
चिपळूण वर्सेस वायुपुत्र राजापूर.
विमल तरी आणि होय आहे तो 25 वाला विमल घेऊन ये म्हणायचं. होय
जर्सी नंबर 10 पुन्हा एकदा यावेळेला अजून पुन्हा होते घाई आंबेवाडी संघाकडून.
हा ओळखत नाही विठ्ठल
वारंवार आंबेवाडी संघाला घाई महागाईत पडते आहे. पहिल्या रेट पासून घाई महागाईत पडली आहे आंबेवाडी संघाला आणि जी चूक पहिल्या रेटला झाली होती ती चूक शेवटपर्यंत लक्षात आली नाही आंबेवाडी संघाचा आणि त्याचाच कुठेतरी धक्का बसतो या संघाला. पुन्हा एकदा शेवटचं 1 मिनिट असणार आहे शिल्लक हा सामना संपण्यासाठी. फक्त एका मिनिटाचा कालावधी आहे या सामन्यासाठी. विजयाच्या उंबरठ्यावर आहे लांजा संघ.
ऐकून काका
टाइम वाया घालवला जातो, वेळ मात्र इथे काढला जातोय लांजा संघाचा जर्सी नंबर 2 खेळाडूकडून.
हॅलो हा बारीक अरे आपलं एवढं किती एवढं रेड नाही काढा.
काही सेकंदाचा फक्त उरला आहे खेळ शिल्लक, औपचारिकता शिल्लक आहे या सामन्याची.
10 वाला ना, 10 वाला ना, 25 वाला घेऊन ये म्हणायचं.
बोनसचा प्रयत्न केला जातोय आंबेवाडी संघाचा जर्सी नंबर 15 असलेला खेळाडूकडून.
10 वाले 3 3 25 वाले एकच घेऊन ये म्हणायचं.
दोन्ही साईडने साखळी धावली होती परंतु एक रेड टाकले. वेळ संपला, विजयी संघ झाला आहे शिवलिंग लांजा.
हॅलो, सन्माननीय सुबोध पवार.